छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेआठशे वर्षाचा पारतंत्र्याचा अंधार अवघ्या पस्तीस वर्षात हटवला व आपलं सार्वभौम राज्य स्थापित केलं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांचा राज्याभिषेक झाला. तो भव्य दिव्य सोहळा कशा पद्धतीने पार पडला, तो अभूतपूर्व क्षण मी आज तुमच्या डोळ्यासमोर उभा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो आपल्या सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. चला तर मग या सुवर्ण क्षणाला सुरुवात करूया. रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा राज्याभिषेक सोहळा गागाभट यांच्या हातून पार पडला. या सोहळ्यासाठी बत्तीस मन सोन्याचे सिंहासन बनवले गेले होते. शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले होते. सुमारे अकरा हजार ब्राह्मण आणि इतर लोक मिळून जवळपास लाखभर लोक रायगडाच्या ठिकाणी जमा झाले होते. या सोहळ्यासाठी रायगड किल्ला संपूर्ण फुलांनी, तोरणांनी, पताका, ध्वज यांनी सजवलेला होता. संपूर्ण रायगड आनंदात बुडून गेला होता. नगारखान्यात मोठ्या आवाजात नगारे, ताशे, तुर्य, भेरी, शंख वाजत होते. दिवसरात्र गडावर गोड संगीत घुमत होते. महाराजांच्या मावळ्यांची तर कोण धांदल उडाली होती. गडावर हजारो लोक जमले होते. सरदार, मावळे, साधुसंत, व्यापारी, शेतकरी, स्त्रिया, मुले सर्वांचे चेहरे आनंदाने उजळले होते. चार महिने आधीपासून पाहुण्यांची राहण्याची व्यवस्था, स्वादिष्ट भोजन अशी तयारी केली जात असे. या सोहळ्यात ब्राह्मण, श्रीमंत, गणमान्य व्यक्ती, आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच उपस्थित झाले होते. हा राज्याभिषेक साधा नव्हता. कित्येक वर्षानंतर या भूमीला व रयतेला आपलासा वाटणारा राजा मिळणार होता. महाराष्ट्र जगातलं पहिलं लोकशाही राज्य म्हणून घोषित होणार होतं. या सोहळ्यासाठी साडेचार हजार राजांना निमंत्रणे गेली होती. राज्याभिषेकापूर्वी महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले. सव्वामन सोन्याची छत्री मा भवानी मातेला अर्पण केली. नंतर एकवीस मे पासून रायगडावर धार्मिक विधी सुरू झाल्या. महाराजांनी अठ्ठावीस मेला प्रायश्चित केले, जानवे परिधान केले. दुसऱ्या दिवशी दोन राण्यांबरोबर पुन्हा विवाह विधी केला गेला. दुसऱ्या दिवशी महाराजांनी सोने, चांदी, तांबे, जस्त, कथील, शिशे, लोखंड अशा सात धातूंची वेगवेगळी तुला महाराजांची करण्यात आली. याशिवाय वस्त्र, कापूर, मीठ, खिळे, मसाले, लोणी, साखर, फळे इत्यादीने तुला झाल्या. तुला झालेल्या सगळ्या वस्तू दानधर्म म्हणून लोकांना वाटण्यात आल्या. लाखभर होन ब्राह्मणांना देण्यात आले. राज्याभिषेकाच्या दिवशी महाराज पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर आंघोळ करून कुलदेवतेला स्मरण करून प्रमुख ब्राह्मणांच्या पाया पडून स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊंच्या चरणाला वंदन करून राज्याभिषेक सुरू झाला.
यावेळेस शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते. गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. राज्याभिषेकात राजांचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होत्या. दोन फूट लांब, दोन फूट रुंद अशा सोन्याने मढवलेल्या मंचावर शिवाजी महाराज बसले. गंगा, कृष्णा, कावेरी, यमुना, शरयू, गोदावरी, नर्मदा, भीमा अशा सप्तनद्यांच्या जलाने महाराजांचा अभिषेक करण्यात आला. सोबतच समुद्र जलाचाही अभिषेक करण्यात आला. सोळा सुवासिनींनी पंचआरतीने ओवाळलं. त्यानंतर शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले. जड जवाहर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राजमुकुट घातला. शस्त्र अस्त्रांची पूजा केली आणि मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. दालन बत्तीस शकुनी चिन्हांनी सजवलेलं होतं. शिवाजी महाराज बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होणार तेच महाराजांचे डोळे भरून आले. महाराजांना आठवण झाली स्वराज्याचा पाया रचणारे बाजी पासलकर यांची. महाराजांचं ऊर भरून आले. महाराजांना चटकन आठवण झाली, राजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे असे म्हणणारे पावनखिंडी शत्रूला अडवणारे बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे आणि बांदल सेना यांची. महाराजांना आठवण झाली, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणत स्वराज्याला समर्पित होणारे तानाजी मालुसरे यांची. महाराजांची नजर फिरत होती. डोळ्यातून अश्रू गळत होते. प्रत्येक अश्रूंच्या थेंबात आठवण होती ती आपल्या सवंगड्याची, मावळ्यांची. आणि महाराजांना आठवले, आमच्यासारखे कितीही जन्माला येतील परंतु रयतेचा राजा शिवाजी राजा पुन्हा जन्माला येणे नाही असे म्हणणारे शिवा काशीद ते मुरारबाजी, प्रतापराव गुजर अशी किती नावे घ्यावीत पण नावे संपणार नाही. या मावळ्यांच्या बलिदानातूनच, समर्पणातून, त्यागातून तर हे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभं राहिलं होतं. जेव्हा हे सिंहासन बनवणे चालू होते तेव्हा महाराज मासाहेब जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, सिंहासन बनवायचं असेल तर एवढं मोठं बनवा की माझ्या सर्व मावळ्यांना त्यावर बसता आले पाहिजे. एक शिवाजी छत्रपती नाही होणार मासाहेब, या मातीतला प्रत्येक मावळा छत्रपती असेल. हातात धनुष्यबाण घेऊन महाराज सिंहासनावर आरूढ झाले. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्रांचे उच्चारण केले आणि गागाभट्टांच्या तोंडातून शब्द निघाले, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या घोषणांनी रायगड दणाणून गेला. सोन्या चांदीची फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सुरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भरून गेले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफांचा गडगडाट झाला. हे सांगत होत्या, शिवाजी राजे छत्रपती झाले. या भूमीला नवा राजा मिळाला. मुख्य पुरोहित गागा भट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्याची झालर ठेवली. शिवछत्रपती म्हणून आशीर्वाद दिला. हे सगळं सुवर्णक्षण मासाहेब भरल्या डोळ्यांनी पाहत होत्या. हे सगळं त्यांचंच संकल्पित होतं. या निमित्ताने खूप दानधर्म करण्यात आला.
पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस राज्याभिषेक समारंभाचा सातवा दिवस आणि मुख्य दिवस होता. ब्राह्मण भोज आणि इंद्रिशांतींच्या मुख्य कार्याची समाप्ती करण्यात आली. राज्याभिषेकाचा मुहूर्त त्रयोदशीचा असल्यामुळे सायंकाळपासून ते पहाटपर्यंत हा मंगलविधी सुरू होता. राज्याभिषेक समारंभ शुक्रवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळपासून सुरुवात होऊन तो शनिवारी दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रोजी सकाळी पूर्ण झाला. तर महाराजांचा हा सुवर्ण क्षण राज्याभिषेक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व आपल्या हिंदुत्वाचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.